नमस्कार, मी अमित मुंडे, पुणे प्राईम न्यूज मध्ये आपलं मनपूर्वक स्वागत आहे. हिंदी सक्तीकरणासाठी मनसेने परत एकदा आक्रमक पवित्रा उचललेला आहे. मनसेचे शहराध्यक्ष साईनाथ बाबर यांनी नुकतंच एक ट्विट केलं आणि त्यामध्ये शिक्षण मंत्री दादा भुसे यांना असं सांगण्यात आलंय की हा जो कायदा त्यांनी जो काढलेला आहे त्रिभाषा भाषेचा, की हा कायदा मागे घ्यावा, अन्यथा पुण्यामध्ये दादा भुसे यांना आम्ही पाऊल टाकू देणार नाही किंवा ते जर पुण्यामध्ये येत असतील तर त्यांचा कार्यक्रम आम्ही उधळून लावू, असं साईनाथ बाबर यांनी इशारा दिला. मनसे मराठीसाठी नेहमीच आक्रमक पवित्रा उचलताना आपल्याला पाहायला मिळते. 2 दिवसापूर्वीच म्हणजेच बालभारती ऑफिस तिथे सुद्धा मनसेकडनं शाईफेक आंदोलन करण्यात आलं होतं. यावरती राज ठाकरे यांनी असा सुद्धा इशारा दिला की जेवढ्या काही मराठी माध्यमांच्या शाळा आहेत त्या ठिकाणी आम्ही स्वतः जाऊन आम्ही स्वतः पाहणार आहोत की हिंदी भाषेची सक्तीकरण होतंय का. एकंदरीत याच अनुषंगावर आपल्याला मनसेचे शहराध्यक्ष साईनाथ बाबर यांनी प्रतिक्रिया दिलेली आहे. एकंदरीत त्यांनी काय प्रतिक्रिया दिलेली आहे आणि काय आक्रमक पवित्रा मांडलेला आहे हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूयात.
खरं तर शिक्षण विभागाचा एप्रिल महिन्यापासून जो सावळा गोंधळ सुरू आहे, त्यामध्ये दादा भुसेंनी एक अध्यादेश काढला आहे की तिसरी भाषा सक्तीची असली पाहिजे. पूर्वी हिंदी भाषा सांगितली, नंतर मग 20 मुलं एकत्र येऊन जी भाषा सुचवतील ती भाषा शिकवली जाईल. पण मला वाटतं की पहिलीच्या विद्यार्थ्यांना तिसरी भाषा का हवी? आपण महाराष्ट्रात राहतो, मराठी भाषा प्रत्येक मुलाला आली पाहिजे, ती मातृभाषा आहे. हिंदी आपली ही राष्ट्रभाषा नाही, तरी पण हिंदीचा आग्रह छुप्या पद्धतीने खरं तर राज्य सरकार करत आहे. आम्ही त्याला कडाडून विरोध करत आहोत. मागच्या 5 ते 6 दिवसामध्ये आम्ही पुणे शहरातल्या प्रत्येक शाळांमध्ये माननीय राजसाहेब ठाकरे यांनी दिलेलं पत्र पोहोचवण्याचं काम केलेलं आहे. जर दादा भुसेंनी हा आदेश लवकरात लवकर पाठीमागे घेतला नाही तर मला वाटतं की जोपर्यंत आदेश होत नाही तोपर्यंत दादा भुसेंना मी पुण्यात येऊ देणार नाही.
पण तुम्ही अशी जी भूमिका घेतलेली आहे याबद्दल अजून सक्तीचे आदेश निघाले नाहीत, ऑप्शनल सब्जेक्ट ठेवलेला आहे. असं असताना तुम्ही दादा भुसेंच्या अडचणीत वाढ करता.
छुप्या पद्धतीने हिंदी शिकवण्याचं काम खरं तर राज्य सरकार करतोय. त्यांनी अध्यादेशमध्ये असं काढलं आहे की 20 मुलं एकत्र येऊन जर त्यांना गुजराती शिकायची असेल, जर त्यांना कन्नडी शिकायची असेल, अजून कुठली भाषा शिकायची असेल तर त्या पद्धतीने शिकवलं जाईल. पण एवढे लहान मुलं असताना सुद्धा त्यांना तिसरी भाषा नकोय. महाराष्ट्रामध्ये मराठी भाषा शिकली पाहिजे. त्या दृष्टिकोनातून संपूर्ण महाराष्ट्रभर म्हणजे सर्व नेते मंडळी असतील किंवा साहित्यिक असतील, लेखक असतील, चित्रपटातील कलाकार असतील, हे सुद्धा वेगवेगळ्या पद्धतीने व्यक्त होत आहेत. आम्हाला वाटतं महाराष्ट्रात फक्त मराठी राहिली पाहिजे.
नेमकं आंदोलन कुठल्या कुठल्या पद्धतीत करणार?
जर दादा भुसे पुण्यात येणार असतील तर महाराष्ट्र नवनिर्माण सेना त्यांच्या स्टाईलमध्ये आंदोलन करेल. दादा भुसेंना अडवण्याचा 100% आम्ही ते ज्या भागात येणार असतील त्या भागात जाऊन अडवू.